तर राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सरकार आता अलर्ट मोडवर आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागरी सुरक्षेच्या संदर्भात बैठक बोलावली आहे. वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. लष्करी आणि प्रशासकीय अधिकारी अशी ही एकत्रित बैठक होणार आहे. या बैठकीला लष्कर, नौदल, वायुदल, कोस्टगार्ड यांचे प्रतिनिधी उपस्थित असणार आहेत. आपले प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत जोडले गेलेत. ओम, सुरक्षेच्या दृष्टीने सरकार अलर्ट मोडवर आहेच, वर्षावर महत्त्वाची बैठक पार पडते, काय अधिक अपडेट?
वनश्री, खरं तर भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आता सध्या जरी त्याला अल्पविराम लागलेला असला तरी सुद्धा राज्याच्या एकंदर सुरक्षेच्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांकडे या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. Mumbai आणि महाराष्ट्राला मोठा कोस्टल लाईन अर्थात समुद्र किनारा आहे, त्यामुळे यापूर्वी जसे अनेक हल्ले समुद्र मार्गाने Mumbai वर झाले त्या दृष्टीने कुठल्याही हल्ल्याचा प्रयत्न जरी होत असेल तरी तो हाणून पाडण्यासाठी आणि एकंदरच राज्यातील सुरक्षेच्या दृष्टीने एक बैठक आज वर्षावरती बोलवण्यात आलेली आहे. सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होईल. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह नौदल, वायुदल, कोस्टगार्ड आणि लष्कर याचे अनेक महत्त्वाचे अधिकारी या बैठकीत सामील असतील. यापूर्वी सुद्धा 3 दिवसांपूर्वी अशीच एक बैठक वर्षावरती घेण्यात आली होती आणि त्यामध्ये सुद्धा काही प्रकारच्या महत्त्वाचे निर्देश आणि आदेश देण्यात आले होते. त्यामध्ये इमर्जन्सी प्लॅन असेल किंवा राज्यातील एकंदर सुरक्षिततेचा आढावा असेल तो घेण्यात आला होता. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय दिले जातात का आणि कुठले नेमके निर्णय या बैठकीत सुरक्षिततेच्या दृष्टीने होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. मनश्री,
धन्यवाद ओम दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.